एकाला दोघं, दोघाला तिघं, तिघाला चौघं झालो. चौघं झालो म्हणल्यानंतर बाकीच्या ज्या कोणाच्या ध्यानात नव्हतं, पण त्यांच्या ध्यानात यांना टोनिंग देखील द्यायला. चौघंजण झालो, पण आपल्या जीवाभावाचा मित्र तर कोण म्हणायचं ध्यानात नव्हतं. मॅच म्हणलं की आपल्या जीवाभावाचा मित्र म्हणजे नंदा पाटोळे. नंदा पाटोळ्याला बैठकीत घ्यायचं नाही, त्याच्या संग कुणी बोलायचं नाही. तो येईल, राम राम करल, त्याला कोण राम राम करल त्याच्या आईला नामागड तो लागल म्हणलो पहिल्यांदा. का तिथनं आतनं ती हसली दोघं चौघंजण रेकॉर्डिंगला बसलेले. हां, ती काचतनं अशी बोटं करून मला म्हणली, हां हां हीच करा म्हणली, हीच करायचं बघा पाटोळे. मग काय तिथनं रिपीटच सुटलं नाही की माझं.
म्हणजे दोन बायका फजी एखादा निर्माता तुम्हीच आहे म्हणावं लागेल.
हां, सगळी म्हणजे माझ्या ध्यानात बसलं ना. मी लहानपणी बघायचो ना बसून शेना, तेव्हा मला तमाशात प्रवेश नव्हता, पण ध्यानात ठेवलं मी ऐकून ऐकून. मग ही पहिले मेन माणसाचं उचललं. मग उचलल्यानंतर राम राम म्हणलो, जीवाभावाचा मित्र तो येईल, आपल्याला राम राम करल, त्याला जो कोण आपल्यापैकी कोण त्याला राम राम करल त्याच्या आईला नामागडदो लागल. तितक्यात आमचा भाऊ वामन पाटोळे म्हणला, नामागडदो म्हणजे गोविंदा पाटोळे ही काय रे भानगड? अरे ही राणीच्या बागातलं गेंड चित्राब आहे. बर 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 बर, आईला भारी काम काढ, चला आपण ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये तंबाखू इकडा तोंडात टाकू, सगळ्या फरशा घाण करू. हां, म्हणजे सकाळपारी कोतवालाला काम लागलं. हे येवतूर आनंदादा लयच हसलं. मग गेलो आपलं बसलो वळेनं, आला राम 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 राम. मग कुणी कुणी ते सांद घेतलं, गोविंदा तुझ्या रानात काय केलं? मग मी म्हणलं लसूण केलता. काय झालं? सगळी रताळं झाली. मग त्यांनी कानपाडी धानायची. मग रताळ? अरे तसं नाही, जोडधान्य केलतं, लसूण टाकला होता रताळात म्हणून चिना असं. मग अशी कॉमेडी झाली. आणि शेवटला सगळ्यांना रामराम करते ती, पण कुणीच रामराम केला नाही. पुन्हा शेवटी नंदा पाटोळे वैतागून म्हणतो, आईला आम्ही किती जीवाभावाचे मित्र असताना मी यांना रामराम करतोय. मी एखाद्या वेळेस जर यांना नसलो दिसलो तासभर आणि कधी दिसलो का येऊन माझ्या गळ्यात पडून शेना मला मिठी मारते ती, आज मला होऊन बोललं नाही, याचं कारण काय? पण आपल्या जीवाभावाचा मित्र तो गोविंदा पाटोळे, त्यालाच राम राम करायचे. एक वेळेस बोलला तर खरं, नाहीतर आपल्या आपण निघून जाईल. मग शेवटी मला राम राम गोविंदा पाटोळे, कमी लगेच राम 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 केला. राम राम केला कारण सगळे चौघजण म्हणली वामन पाटोळे, बाळू पाटोळे, वामन पाटोळे, बापू पाटोळे म्हणली तुझ्या आईला नामागडदू लागला, तुझ्या आईला नामागडदू लागला, तुझ्या आईला नामागडदू लागला म्हणला. का मी शेवटी म्हणलं लागू द्या बाबा, लागू द्या. अरे तुम्हाला काय माहीत आहे का? तर काय रे, नामागडदू बाजाराच्याच बाचं नाव आहे, जर लागला तर तुमच्या आईकडे 4-4 दिवस फुकाट घेऊन जावा. मग मला दोघा चौघांनी पण हाणलं. ह्याच्यावर तर आनंदादा लयच हसलं, आईला ही भारी काढले मला तुकडे. मग त्याच्यावर जी कॉमेडी चालू झाली, मग ती त्याच्यावर जी कॉमेडी झाली माझी का त्याच्यावर जी कॅशेट जे निघालं, कॅशेट निघाल्यानंतर पुन्हा त्याच्यात भूमिका मी बहिणीच्या पितळेत जवळजवळ 4 भूमिका केल्या मी त्याच्यात. 4 भूमिका कोणची? नामा गुडदूची एक, नामा गुडदूची एक, दुसरी नामा गुडदूची झाल्याच्या नंतर दुसरी जय जय जननी माती तू माझ्या नवसाला पाव, ती नवाज बोलायला लावायची एक, दुसरी ब्राह्मण काकाची,
होय.
असं मी 2-3 भाग त्याच्यात, उपाशी सरपंच एक, असं 4 भाग तमाशात मी सादर केलं. आणि ती कॅसेट मार्केटला माझ्यामुळं, माझ्या विनोदामुळं आलं. मार्गदर्शन खरं त्याचं ना मॅक केलं त्यांना, त्यांच्या ध्यानी मनी नव्हतं, काय नव्हतं, गोडाळीत पडली होती. आता चौथा भाग काढायचा कसा, तर मी त्यांना सांगितलं. फक्त आमच्या बंधुराजने काय केलं नंदा पाटोळ्याने, पहिले त्याला 2 बायकाचा फारसा म्हणत होते, आता आम्ही 2 बायकाचा फारसा करीन, यानंतर कार्यक्रमाचा शेवट होऊन म्हणत होते. परंतु तिने हिडिंग नुसती दिली, 2 बायका फजिती ऐका, 36 नखरीवाले, एवढे हिडिंग दिलं म्हणून शिने ह्या कॅशेटला मार्केट आलं.
बर.
आणि त्याच्यामुळं आम्हाला ओळखत येते, भरपूर प्रेक्षक ओळखते आतापर्यंत. शेवटी कंपनी सुमित कंपनी आम्हाला मानधन द्यायसाठी आलती, कारण पेपर आउट होतो 2-3 दिवस वारीच्या टायमाला, कार्तिक वारीत बाबा सातारकर महाराजाचं कीर्तन चालू होतं त्यांच्या तिथं मठात अंबाबाई पटंगणापाशी. त्यावेळेस असं नुसतं खाटावर जरी पोरांनी कॅशेट मांडलं आणि बारकं टेप होतं, रीळचं कॅशेट होतं तेव्हा 60 मिनिटाचं रीळचं कॅशेट होतं, ती टाकलं, ती बाबा सातारकर महाराजाचं कीर्तन तिकडं, त्यांच्याकडं मागं तोंड इकडं कॅशेटकडं, आणि दोघांनी त्यांच्याकडं करून माणसं बघायची. पण तिकडं कीर्तनाकडं माणसं नव्हती, 3 दिवस कीर्तन बंद होतं बाबा सातारकर महाराजाचं.
बर.
आणि आम्ही गावातनं फिरायचो आणि आमचंच कॅशेट पर आम्हाला ओळखत नव्हती कोणी ह्यातली आहे ती म्हणून. मग आता ओळखीचा, हां,
म्हणजे आवाज ओळखीचा, प्रसिद्धी येत होतात, पण समोर आलं तर ही माणूस आहे माहिती नाही लोकांना.
ओळखत येत नव्हतो आम्ही.
बर.
आणि मग पुन्हा सुमित कंपनीतली माणसं आली, आल्याच्या नंतर त्याच्या आधी फाउटन कंपनी आलेली ही मार्केटचं कानावर त्यांच्या गेल्याच्या नंतर मग सुमित फाउटन कंपनीवाले आले, नंदा पाटोळ्याला घरी हुडकून काढला आणि घरनं घेऊन गेली.
बर.
म्हणली शाहीर, म्हणली आम्ही तुमच्याकडं आलो तर का तुमचं ही कॅशेट मार्केटला आलं आहे, बहिणीची पितळे 2 बायका फजीत आहे का, तर आपल्या स्टुडिओला आपल्याला हीच काढायचं आहे कॅशेट. तेव्हा का अनुभव नसल्यामुळं नंदा पाटोळे म्हणला होय. तेव्हा किसन चौगुल्याचा ॲक्सिडेंट झाला होता. जय मल्हार जेजुरी ट्रकवाल्यानंच उडवला होता.
बरं बरं.
आणि त्यानंतर ही कंपनीवाली आमच्याकडं आली. मग आल्याच्या नंतर नंदा पाटोळ्याला एकट्याला नेला, आम्हाला पण माहीत नव्हतं. त्याला दत्त लॉजिंगपाशी दत्त लॉजिंगवर न्याला.
हं.
तिथं त्यांनी रूम घेतली होती आणि तिथं येळभर त्याला तिथंच बोलत बसली, त्याला व्यवहार ठरवत.
बरं. हं.
त्याच्यात येळ गेला. तेव्हा फाउटन कंपनीवाली 4 गाड्या आल्या त्या.
सुमित कंपनीनं मानधन पहिलं काय दिलं का नाही तुम्हाला?
मानधनच द्यायला आलती.
सुमित कंपनी का फाउंडेशन?
नाही, सुमित कंपनी आलती.
फाउंटन कंपनी. बरं बरं. हां.
फाउटन कंपनी कशाला आलती?
हं.
ही कॅशेट मार्केटला आलं म्हणून शिना आपल्या पण कंपनीला घ्यायचं म्हणले, ही कंपनी चांगली आहे म्हणून शिना त्यांना वाटलं आमचं पण काहीतरी दर्जा वाढेल.
नवीन ह्यासाठी आली. अच्छा अच्छा. हां हां. बरं.
आणि त्या काळात त्याला नेलं नंदा पाटोळ्याला. आम्ही थांबलो, आम्हाला काय माहीत नव्हतं. आणि त्यावेळेस यानं दिलं 60,000, आपलं किती 13-13 हजार रुपयाला कॅशेट दिलं नंदा पाटोळ्याने. 4 कॅशेट फाउटन सुमित कंपनीला.
सुमित कंपनीला.
हां हां, 13,000 दिलं म्हणजे असं 4 52,000 दिलं.
बरं. एक कॅसेट 13,000 रुपयाला. बरं. तेर चोक 52,000. हो.
पण त्या काळात सुमित कंपनीवाली आली, सुमित कंपनीवाली नाही, फाउटन कंपनीवाल्याला दिलं 13,000.
हो. फाउंटन. बरं. हो.
आणि सुमित कंपनीवाली 4 गाड्या घेऊन फिरत होती.
बरं.
काय तर मानधन द्यायचं म्हणून आम्हाला त्या काळात भरपूर मानधन देणार होती.
बरं बरं.
हिथं आली पंढरपुरात, घरी आली नंदा पाटोळे तिथं, तर म्हणली हिथं नाही तर म्हणली मेंढापूरला आहे ते.
हां.
तर मेंढापूरला गाड्या गेल्या.
हं.
गाड्या गेल्याच्या नंतर गेली नंदा पाटोळे, नंदा पाटोळे, चारी चारी गाड्या उभा राहिल्या, माणसं उतरली. मग अमोल पाटोळे पाटोळे होतं तिथं, अमोल पाटोळे पण आला बाहेर. पुन्हा का हो म्हणली तर नंदा पाटोळे, हा म्हणला मी नंदा पाटोळ्याचा भाऊच आहे, आपलं पोरगाच आहे म्हणला मी अमोल पाटोळे. पुन्हा त्याची आई पण आली, उषा पाटोळे बाहेर आली. मग उषा पाटोळे आली, म्हणली का हो तर कुठं आहेत, तर म्हणली पंढरपूरला जायचे. पुन्हा ती आली तर ती काय गावलाच नाही, गावलं नाही. मग याला इकडं फाउटन कंपनीवाल्याने 13,000 कॅशेट दिलं म्हणून ना त्यांच्या कंपनीला दिलं. दिल्याच्या नंतर आम्हाला गेलो आम्ही तिथे कॅशेटला पुन्हा त्यांच्या तारखे नियमाप्रमाणे कॅशेट काढायला.
हं.
मग माझ्या नावावर कॅशेट काढलं, ती दोन बायका फजिती ऐका, म्हणजे गोविंद पाटोळे तावशीकर म्हणून शिरा नंदा पाटोळेचं नाव कट केलं,
बरं बरं. म्हणजे सुमितला तुमच्या नावावर करार केला.
माझ्या नावावर केलं, फाउटनला केला, फाउटनला सुमितला त्याचं नाव, हां फाउटनला माझ्या नावावर त्यांनी केला.
फाउंटन. सुमितला नंदा पाटोळे नाव. बरं.
त्याचं ते मानधन त्यानं घेतलं. त्याला मग का झालं बाबा तिथे कॅशेट माझ्या नावावर, पण फाउटन कंपनीवाले त्यांची त्यांच्यात कॉन्टॅक्ट असतं ना, ती बघायला नेमका त्यातला एक माणूस आला, मॅनेजर म्हणायचा, आला बसला स्टुडिओमध्ये, सगळे कलाकार दिसायला लागले.
हं. बरं.
मग ती मॅनेजर वैतागला आणि शेवटी नंदा पाटोळ्याला बाहेर घेऊन बोलवलं. म्हणली राव तुम्हाला आम्ही मानधन देणार होतो, कलेसाठी तुम्हाला भरपूर काय तर तुम्हाला घेऊन देणार होतो, साहित्य वगैरे इकडं तिकडं तुम्हाला एखादी गाडी म्हणा पैसे देणार होतो ना. आपल्या शिवाजी महाराजाच्या पुतळ्यापाशी त्या स्टेजवरच सगळे बॅनर लावून शिना तुम्ही या बहिणीची पितळीच्या कॅशेटमध्ये कुणी काय केलं, गोविंदा पाटोळ्यांनी काय भूमिका केली, मीना पाटोळ्यांनी भूमिका काय केली, नंदा पाटोळ्यांनी भूमिका काय केली, माया पाटोळ्यांनी काय केली, थोडा थोडा चुटका जेवढं काय आम्ही साजरं केलं तर पितळीच्या कॅशेट तेवढं तेवढं ऐकून प्रेक्षकांना दाखवून देऊन आम्हाला त्या ठिकाणी मानधन देणार होते. पण ती चिरडीला कशाला गेली कंपनी, नंदा पाटोळ्यांनी फाउंटन कंपनीला कॅशेट दिलं म्हणून शिना तिने मन काढलं ह्याच्यावरलं. त्याच्यावर मग पुन्हा जी मार्केट डाऊन झालं त्यांनी सरळ तोंडाने सांगितलं तुम्हाला होलसेल आणि किरकोळ ही कळतं का म्हणली, तुम्ही किरकोळ दुकानात गेला म्हणली, तुम्ही आम्हालाच विचारायचं होतं आमच्या पैसे तुमचं काय पण माती असू दे आम्ही इकली असती म्हणला, कारण बहिणीच्या पितळीमुळं आमच्या कंपनीचं मोठेपणा झाला म्हणले.
खरं.
ह्याच्यामुळं नंदा पाटोळ्यांनी ती फक्त मार्गदर्शन मी केलं, बहिणीची पितळी कॅशेट आणि त्याच्यात फक्त नावाची धनी झाल्याची वामन पाटोळे मेंढापूरकर सनंदू पाटोळे तावशीकर सोबत किसन चौगुले कळसकर, त्याचं तर कोणच नव्हतं, तो नुसता एकटा होता. आणि त्यानं तिथं त्या काळात 1,80,000 रुपये कॅशेटचं एका घेतलं होतं
म्हणजे त्यानं काही नसताना मधल्या मध्येच गाळ्या मारणार
त्या काळात. त्यावेळी सुमित कंपनीतल्याच माणसानं सांगितलं, पुन्हा त्यांनी आम्हाला दिलता आणि कॅशेट काढायला चान्स, पुन्हा गेलतो आम्ही कॅशेटला आणि त्याचा ॲक्सिडेंट आज झाला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही रेकॉर्डिंगला गेलो.
बर.
ती माणूस असा वर थांबलेला होता आणि आम्ही खाली बसलेलो. तिने पेपर वाचला त्याचा आल्याला ती लेख, अहो म्हणला ही वारला की म्हणली किसन चौगुले, हां ही काय म्हणला पेपरला आलं आता हो. मग ती झाला विषय इकडं तिकडं तरमळलो आम्ही, लका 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 म्हणली चांगला कलाकार. आणि पुन्हा मग त्या कंपनीवाल्यानं विचारलं तुम्हाला मानधन किती दिलं तो फाउंटन कंपनीवाल्यानं, म्हणलं काय आम्हाला नेलं आणलं आणि आम्ही खरं खरं सांगितलं, नेलं आणलं बिगोनमध्ये सोडलं ना आम्हाला 100-100 रुपये माणसागणीच दिलं म्हणलं, आणि खऱ्यानं 100-100 रुपये त्यांना दिलं
बर. बर.
किसन चौगुल्यानं 100-100.
त्या रेकॉर्डिंगचं सगळं मिळून तुम्हाला 100-100 दिलं.
आणि त्यांना मग आमच्या भावाने विचारलं, शेठ म्हणला तुम्ही किती दिलं तर म्हणला एका कॅशेटचं म्हणला रिविच्या 1,80,000 दिलं तर म्हणला मी. असं 4 भाग काढून दिलं, मग 4 भागात झालं किती?
8 32 आणि 4 म्हणजे 3 7,20,000 झाले.
मग म्हणूनच मग शेवटी कंपनीच म्हणली की तुमचं आखरीत खाल्लं म्हणून ती लवकरच मिळाला बघा म्हणली.
हो.
मग अशी परिस्थिती झाली आणि शेवटी ते त्याच्यामुळं शेवटी नावाची मालकं मी केली आणि मी शेवटी असाच आजंती राहायला लागलो. आता सध्या माझा मी स्टेजवरूनच पडलो कला करून शिनाय बाका.
काय झालं? एक एक मिनिट, आपण आधी काय झालं सांगा, म्हणजे नंतर आपण ते बघू. काय काय झालं ते नेमकं?
मी तमाशाला गेलतो, म्हणजे घरची पार्टी सोडली कारण व्यवहारामुळं.
बरं. म्हणजे आता तुम्ही नंदा पाटोळे, मामा पाटोळे यांच्या पार्टीत नाही?
यंदाच आपलं थोडं डोक्यात खोराक भरलं म्हणून शिना मी निघालो.
बरं.
निघालो, जातो म्हणलं मी आजी मी दुसरीकडं. मग दुसऱ्याच्या पार्टीला गेलो. मग सूर्यकांत चंद्रकांत विरळीकर त्यांची भाऊजई आहे, लताताई विरळीकर म्हणून, त्यांचा नवरा वारलेला आहे.
बरं. हं. हं.
ती पण पाहुणीच आहे, ती सकट आहे ती.
हं. बरं.
ती असताना विरळीची आहे ती, पण सोनवडीला आहे ती फलटणपशी.
बरं.
त्यांची घरची पार्टी आहे, त्यांच्या घरातली पण त्यांची पण कॅशेट आहे, ती कलाकार आहे, ते पिक्चरमध्ये त्यांनी कामं केली, ती मेहुणा इथं असताना ते.
हं. हं. हं.
मग त्यांनी म्हणली बापू वारल्या तर म्हणली यंदा साला आम्हाला साथ द्या, कसं तर आपलं मी काढले तोडकं मोडकं रंडके मुंडके आहे. मग आपलं साथ द्यायची म्हणले. माझी मंडळी म्हणली मला पण म्हणली जाऊया म्हणली आपलं ताईकडं म्हणली. मग मी माझी मंडळी मीना पाटोळे, अजय पाटोळे आणि मी आम्ही तिघंजण गेलो कार्यक्रमाला. कार्यक्रमाला गेलो. कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर मग पाडव्याच्या आधी गेलो. पाडव्याच्या आधी एक दिवस गेलो, तिथे गॅप झाला. पाडवा उद्या आहे म्हणताना आज तिथं एक सुपारी धरली होती त्याने.
बरं.
मग ती काय मानत नव्हती. आमचा करार होता पाडवा की आकिती, आकिती झाली का एंड, एंड म्हणजे कार्यक्रमात संपलं.
हं. हं.
तिथनं पुढचं कार्यक्रम असलं तर पुन्हा हजरीत. आम्हाला मानधन पण ठरलं होतं, पुन्हा एक कार्यक्रम झाला तर 5,000 तिघा मायल्या लेकराला, तिघात मंडळीला 2,000 आणि मला 1,500-1,500 असं ठरलं होतं, कारण त्यांच्यात महिनाभर काढला नाही मी.
ठीक आहे.
मग असं म्हणले नंतर पहिल्या दिवशी गेलो, एक शो होता त्यांचा, ती काय त्यांच्या मापातला नव्हता, आमचा पगार नव्हती चालू तवा. मग एक कार्यक्रम केला, त्याचं मानधन आमच्या आम्हाला दिलं. मग पाडव्या दिवशी एक गेलो कार्यक्रमाला, दुसऱ्या दिवशी वाय सातारकर तमाशा उभा राहिला संध्याकाळनं, गणगवळण झाली आणि रंगबाजीला गेलो. रंगबाजीला गेली नंतर कॉमेडी करत असताना धोतर होतं माझ्या अंगावर, अशी कॉमेडी म्हणजे अशी टाळी हाणली, मी टाळी घेतली आणि खाली पडलो. माणसं हसवावी ती म्हणून ती माझी मला टॅक्ट आहे त्याची. मी खाली पडलो, खाली पडलो, ती स्टेजचा अँगल होता, स्टेजच्या फळ्यात ठेवायची ती अँगल असा वर निघाला होता, त्या अँगलवरच कुचलो इथं पहिल्या दिवशी.
बरं. हं. पहिल्याच दिवशी? बरं.
पहिल्या दिवशी तसं झालं का माझा हात असा उचलच ना वर आणि उचलत नाही, कारण ही पट्टा घालून शिना आणि एक जणांना असा हिथं पट्टा बांधला होता चिकटपट्टीनं, चिकटपट्ट्यानं बांधला होता.
हं. हं. बरं.
महिनाभर त्यांचा शिवा सीजन म्या पार पाडला, कारण माझ्या ठिकाणी कलाकारच नव्हता तिथं.
बरं.
आणि तमाशे तर नाही, त्यांच्या सुपारी लाख लाख, सव्वा सव्वा लाख, 80-90 हजाराची सुपारी.
हं.
आपल्याला तर पगार चालू आहे, माणूस तर त्यांच्या ठिकाणी माझ्या ठिकाणी कोण नव्हता.
हं.
असं बसून म्हणजे मला 5 मिनटं तिथं बसायला नव्हतं. माझं पहिल्यापासून शेवटपर्यंत काम होतं त्याच्यात.
बरं.
मला काय सुट्टी देणार ते. शेवटी कसा पण मी त्यांचा सीझन पार पाडला, कारण पहिल्यांदा गणाला गण म्हणायला मीच होतो.
बरं.
दुसरी गोष्ट गणगवळणीत मावशीचं काम करायला मीच, रंगबाजीला रामरामाला मीच, पुन्हा वगनाट्यात काम करायला मीच, 4-2 गाणी पर म्हणायला माझी मंडळी गवळणी ती म्हणायला गाणी हिंदी मराठी, माझा पोरगा लोकगीत ती म्हणतो अजय, असं त्यांचा कार्यक्रम. कारण आम्ही तिघंजणी त्या पार्टीत चांगलं बसलो म्हणून त्या मालकीने आम्हाला सुट्टीच दिली नाही.
बरं.
आणि शेवटी आम्ही प्रत्येका चांगल्या मानपानानं कार्यक्रम पार पाडला. परंतु ही झालं झाल्याच्या नंतर मग आमचा त्यांनी हिसाब मिटवला 7 तारखेला. 7 तारखेला घरी आलो. 8 तारखेला मला दवाखान्यात ॲडमिट केलं घरच्याने पाटील हॉस्पिटलमध्ये.
म्हणजे तोपर्यंत तुम्ही तिथं अंगावर दुखणं काढलं.
माणूसच नव्हतं तर काय करता माझ्या ठिकाणी.
बरं.
अहो एखाद्या शेतकऱ्याची जर बैलजोडी जर लावली असली आणि एखादा बैल मेला तर ती बैल लगेच दुसऱ्याला विकून टाकतो, ती बैलाची जोडी फुटली म्हणजे शेतकऱ्याचं देखील जीवन. मग त्या तमाशातनं जर मी निघून आलो असतो तर त्यांचा तमाशाच चालत नव्हता, एवढा मोठा माणूसच नव्हता.
बरं. हं.
म्हणून शिना मला तमाशा. आणि दुसरी गोष्ट कलेचा छंद, छंद म्हणजे मग मला माझ येऊन जर गेलं तर मी तमाशाचा. आणि अनेक देखील डोंबऱ्याचा जर खेळ असला तर ओळखीचा माणूस असला तर तिथं टाळ तर वाजवत किंवा खुळखुळ तर वाजवत मी उभा राहील. पण मला कलेचा छंद आहे आणि कलेशिवाय मला काय कुठला तमाशा असू दे. आता जागरण गोंधळात देखील मी जातो इथं, आमची घरची मंडळी, मी, आम्ही पोरगं पण जातं माझं.
आता काय केलं त्याला, काय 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 केलं?
आता काय इथं नुसतं हे बघा, हे मला का नाही नट बोल्ट केलं, ही काय
थोडं काढा येत नसेल तर राहू द्या. हां. एक हे जरा थोडंसं ह्याच्यावर थोडंसं दाखवा, दिसतं का ते तुम्ही? प्रेक्षकांच्या माहितीसाठी बघा, वरूनच नटबोल्ट दिसतात, म्हणजे रॉड टाकलेले दिसत आहेत.
हां
हे बघा. आणि कलाकार हा आपल्या कलेसाठी, लोकांना हसवण्यासाठी खरं तर आपलं सगळं दुःख विसरून बघत असतो, कला करत असतो. पण कलाकाराचं दुःख कुणी ऐकावं तर आपल्यासारख्या जाणकार प्रेक्षकांनी सुद्धा कलाकाराची खरं तर दखल घेतली पाहिजे. आता हे काय सगळा सीझन मग दवाखान्यातच गेला, कसं केलं नेमकं?
दवाखान्यात गेला आता तिथं पाटलाच्या दवाखान्यात ही रॉड टाकलं, योजनेत बसलो, परंतु खर्च व्हायचा ती झालाच खर्च.
बरं. तपासणी असतील त्यानंतरचा खर्च.
तपासणी सारखं आता जरी दवाखान्यात गेलो तर 1000-1500 रुपये जात्यात. 5 दिवसाला माझी तपासणी आहे, 5 दिवसाला त्यांनी बोलवलं आहे.
बरं.
आता 22 तारखेला काढायची आहे. तरी आपलं कसं तर
आता ते ऑपरेशन पण आता पदरनं करायचं का ती योजनेत आहे म्हणून सांगितले,
योजनेत म्हणजे आता हे नट बोल्ट काढायचं, ते योजनेत कसं आपल्याला पैसे भरावं लागतात म्हणजे हां ते काढायचं.
पैसे भरावं लागतात. आता काय होती का तशी, आहे का सोय काय आता?
आता काय तर करावंच लागेल की आता मग ही असं ठेवून जमतंय का?
प्रेक्षकांना एक विनंती आहे, खरंच हाडाचा कलाकार कलेसाठी अख्खं आयुष्य ज्यांनी घालवलं त्या कलाकारावर आज अशी वेळ आली आहे की दवाखान्यासाठी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी मदत करावी. आपण त्यांच्या मुलाचा, कारण त्यांच्याकडे जो फोन आहे त्याला काही फोनपे गुगल पे नाही, त्यांच्या मुलाचा आपण नंबर स्क्रीनवर देणारच आहोत. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्यक्ष भेटून अथवा फोनपे गुगल पेवर आपण मदत करावी. व एखादा कलाकार अडचणीत असताना आपल्याला ज्या वेळेला हसवून फ्रेश करतो, पण कलाकाराचं दुःखात असताना त्यालासुद्धा थोडंसं आपण कुठंतरी उभारी देण्याचं काम करावं ही मी विनंती करतो. आणि पुढची मुलाखतीला आपण सुरुवात करू.
कारण आता आता उद्याच्याला माझं मानधन चालू करायचं आहे, तशी कागदपत्र आणि नाही वयाची अट घातली होती, परंतु आता वयात झालो मी, जवळजवळ 60च्या वयात आलो मी, 60च्या वयात आलो.
तुम्हाला कलाकाराचं मानधन मिळत नाही का?
आधी म्हणत होती 50 55, पुन्हा 60चं केलं. मग आता 60च्या वयात आलो, कागदपत्र सगळी गोळा केले ते. आता उद्याच्याला ती कागदपत्र सोलापूरला हाफिसला जमा करायची, बीडी हाफिसला, म्हणजे सरकारी. तिथनं 7-8-10 माणसाची टीम आहे आमची, घरातली पण आहे ती. अशी काय कलाकारांची कागदपत्र गोळा केले ती. आता उद्याच्याला जायचं म्हणल्यावर सगळ्यांपाशी पैसा येतं, परंतु माझी कागदपत्र द्यायला 1000-1,500 रुपये मला खर्च येतोय, परंतु उद्याच्याला गाडी खर्चाला पैसा नाही. परंतु करायचं कारण जर माझा कार्यक्रम चालू असता तर आजपर्यंत इथं नाही म्हणलं तर 10-15 सुपाऱ्या केल्या असत्या तर मला 10-15 हजार रुपये जागरण गोंधळ झाला असं. परंतु ह्या परिस्थितीत गुंतलो म्हणून शिना माझी नाजूक परिस्थिती झाली. माझ्या कुटुंबात जवळ आम्ही 5-7 जण आहे, 2 सुना आहेत, त्या 3 नातू आहेत, नात आहे, आम्ही दोघं नवरा बायको आहे आणि 2 मुलं आहेत ते. तरी मग आता कसं तर आपलं चालू आहे, कसं तर पोटाचा निराधावा कसं तर आम्ही चालतोय आपला कसं तर.
आता खरं तर आयुष्यातील खरंच दुःखाचा प्रसंग आहे, पण आणखी काय एखादा असा तुम्हाला दुःखाचा प्रसंग आठवतो का बाबा ह्या मागच्या काळातला? असा काय एखादा असेल तर सांगा, तो आवर्जून आठवणीत राहिला असा एखादा प्रसंग.
लय लय प्रसंग आठवलं. तमाशात गेलो आम्ही तुमच्या ह्याच्या पार्टीला, पारुबाई पंढरपूरकर, हरिभाऊ अनिवकर त्यांची मंडळी, त्यांची पार्टी वेगळी निघाली. मुलापासून ती बिचारी माऊली निघाली, तिचा मालक स्वर्गवासी झाल्याच्या नंतर, आणि त्यावेळेस तिनं पार्टी काढली. वामन पाटोळे मेंढापूरकर, पारुबाई पंढरपूरकर. पंढरपूर म्हणजे तिकडं औरंगाबादपाशी एक पंढरपूर आहे, ती पंढरपूर तिथं पण चांगलं आहे देवस्थान. त्या ठिकाणी गेलो आम्ही, तिथं आंघोळी तिथं त्या पांडुरंगाच्या देवळापुढे असं वड्यातच आहे ती देवस्थान. मग तिच्या गावाला गेलो, तिच्यात पार्टीत होतो. पार्टीत असताना त्यावेळेस गरीब किती 5 रुपये तिकीट तमाशाला त्या काळात, किती 5 रुपये तिकीट, 5 रुपये तिकीट. आणि लहान लहान मुलाला 2 रुपये तिकीट घ्यायची गेटवर, आणि मोठ्या माणसाला 5 रुपये तिकीट होतं. मग त्या काळात असंच गेलो बाबा, परभणीला लागल्या रावट्या आमच्या.
परभणीला कार्यक्रम लागला. मग त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या हरिभाऊ अन्वेकराची मुलं, रत्तम उत्तम अन्वेकर, हरिभाऊ बडे नगरकर, पुन्हा काळू बाळू, तुमचा रघुवीर खेडकर, संध्या माने, मंगला बनसोडे, म्हणजे मोठी यात्रा तिथं जवळजवळ 10-15 दिवस यात्रा चालती परभणीची, पिराची यात्रा असते तिथली मोठी. आणि त्या ठिकाणी पारुबाईची पण पार्टी गेलती. मग पारुबाईच्या पार्टीला किती एकच गाडी होती, जुनी स्वारलेट, तिला कडणी तट्या देखील नव्हतं. आणि ती ऊसतोडीची गाडी असली आणि त्याच्यात कणात बांबू सगळं सामान आणि आम्ही माणसं कलाकार. मग ती तिथं गेलो, थांबलो, कलाकार गाठ पडलेली, त्यांनी चहा पाणी केला, हरिभाऊच्या पोरांनी पण केला, रत्तम उत्तमनी पण चहा पाणी केला आम्हाला. मग पारुबाई म्हणली जागा बघटली लावायला मॅनेजरनं, नको नको म्हणली. कारण का तर कारण तिची परिस्थिती तशी नव्हती. तमाशा होता चांगला, सगळ्या पार्टीपेक्षा आमची सगळी एका जीवाची होती आमच्या कलाकार, परंतु साहित्य तिजवळ तसं नव्हतं. तंबू जर होता तर जिकडं बघत तिकडं वरनं जालर सगळे, असं जर खालनं वर बघितलं का वरच्या चांदण्या दिसत होत्या, असा तंबू होता. आता मंगलू बनसुडीचा ती तंबू आहे का नाही, पावसाचा ठेंब पडत नाही, परत तिचं सगळं फाटकच होतं सामान. म्हणली नको बाया, म्हणली कुठं तर जाऊन शेजा पाजाऱ्याच्या गावात राहू आणि सकाळपारी दुसरीकडे कुठं तर बघूया आपण, कनातीवर कार्यक्रम करू. म्हणून शिना तिथनं परभणीतनं आपलं हल्ली आमच्या गाड्या. मग येदोळच्या टायमाला गेलो, पासाच्या टायमाला गाव सोडून शिना गेलो 10-15 किलोमीटरवर. मग रोड कच्चा लागला, कच्चाला रोड लागल्याच्या नंतर एक नाला होता, नाला होता, नाल्याच्या कडेला मग त्या रोडचं काम चालू होतं. ते अशी खडी टाकलेली होती रोडच्या कडेला, ती आता हातरायची होती. आणि ती खडी मोठीची मोठी अशी गुडघे इतका असं ढिगारा होता असा सफाई. आणि तिथं डबरं होतं त्या कॉनेल त्या ह्याच्यावर नाल्यावर, त्या डबऱ्यात चाक असं आदळली फुडली दोन्ही चाकं, दोन्ही चाकाची धडी तुटल्या, म्हणजे फुडलं. ती महागटल्या चाकाला येऊन तटलं, महागटल्या चाकाला ती पाट्याचे नट दोन्ही तुटली, दोन्ही चाकं मागं येऊन तटली महागटल्या चाकाला दोन्ही. आणि त्या ड्रायव्हर हुशार म्हणून त्यानं असं तिथं वरल्यावरच गाडी अशी फिरवली की तशी त्या खडीवरच फुडलं तो आणि टेकलं. तशी आमची लेकरं बाळण त्या काळात आम्ही कसं तर वाचलो नाही तर आजपर्यंत तुम्हाला बघायला मिळालो नसतो. असा प्रकार एक एक टायमाला घडला.
जी कला करायला जाताना जीव मुठीत धरूनच प्रवाससुद्धा करावा लागतोय. प्रवास करताना असं काही म्हणजे बघा कलाकाराचं जीवन तर कसं असतं, रात्रभर हसवायचा कार्यक्रम करायचा, दिवसा प्रवास तोही असा, आणि थोडक्यात काय तर आधी मरण सोबत घेऊन फिरावं इतकं वाईट दिवस या कलाकारांच्या वरती आहेत, तरीसुद्धा कलाकार आपल्या करमणुकीसाठी हे कार्यक्रम करत असतात. पण असाच एखादा आनंदाचा प्रसंग सांगा.
आनंदाचा प्रसंग म्हणजे काय, तमाशा स्टेजला उभा राहिलो, डोलकी थाप पडली का आम्हाला आनंद वाटतो. दुसरं कायच आमच्या ध्यानात सुख दुःख काय देखील येत नाही. तमाशा होस तर तमाशे झाल्याच्या नंतरच काय असेल ते असं. मग पुन्हा घरचा प्रपंच ध्यानात येतो. पण स्टेजला चढलो का आमच्या ध्यानात आईला देखील आम्ही स्वतःच्या आपल्या बहिणीला देखील बायको करून घेतो तमाशात, शुभाशुभ असा नाही. आम्ही भावाला देखील आरू तुरू बोलीन, त्याला आईला म्हणेन असं तसं, नालायक म्हणेन असं तसं. पण खाली उतरल्यावर आमचं भाषण देखील नसतं, एकामेकाला बोलायचं देखील नसतो आम्ही. कवा तर कामानिमित्तच बोलायचं.
म्हणजे एकामेकाचा मान राखायचा फक्त स्टेजच्या खाली.
स्टेजच्या खाली. स्टेजवर गेल्यावर कोण कोणाच्या पोटचा याचा तपासच नाही आम्हाला. असं काम आमचं, सारखं हसवायचं, फक्त पब्लिकचं मनोरंजन करायचं, एवढं आमच्या ध्यानात असतं. आणि पब्लिक कसं गप बसवायचं, आमचं आमच्यावर पब्लिकचं ध्यान असतं, पण आमचं पब्लिकवर ध्यान नसतं. कारण कोण कोण काय पण म्हणत असते, परंतु आम्ही किती पण पब्लिक असू द्या, आम्हाला फक्त माईक आणि आमची नजर अशी नुसती असते, पण तुमच्याकडे एकाकडेच म्हणून बघत बसत नसतो आम्ही. अशी भावना असते आमची. चौकट तोंड फिरवून शिना फक्त कला सादर कशी करायची, माणसाचं मनोरंजन कसं करायचं, एवढं आमच्या मनात असतं.
तर अशी ही छोटीशी म्हणता म्हणता बरीचशी लांबलेली मुलाखत आता आपण उत्तरार्धाकडे घेऊन जातो आहे. आणि आज आपण या गुणी कलाकाराला महाराष्ट्राने डोक्यावर खरं घेतलं, एक काळ असा गाजवला आणि आजही ते कलाकारतच गावगाव पार्ट्या करत फिरत आहेत. पण आज हा कलाकार संकटात आहे, आज तो खरंच दुःखात आहे. आणि या कलाकाराला आज महाराष्ट्रातल्या तमाम सर्व महाराष्ट्रवासियांची मदतीची गरज आहे. तरी ज्यांना जमल तसं सर्वांनी आपण मदत करावी आणि या कलाकाराला या संकटातून बाहेर काढावं अशी मी विनंती करतो आणि मुलाखतीचा शेवट करतो. नमस्कार.
नमस्कार.
काम स्टेजवर काम करत असताना समजा म्हणजे कलाकाराला कुठलं संरक्षण नाही आणि स्टेजवर काम करत असताना काय अपघात झाला, घातपात झाला तर ते कलाकारांना बघायचं.
नाही.
खरं तर आपल्या प्रेक्षकांसाठी खास सांगावं वाटतं की पाडव्याच्या दिवशी स्टेजवरनं पडून हात मोडला या माणसाचा आणि असा कलाकार सध्या घरात बसून आहे. काय काय झालं, काय प्रसंग होता तो हात मोडला तो?
कार्यक्रमात माझी कॉमेडी होती. कॉमेडी करत असताना मला एक अशी खोंबाडी आणली, खोंबाडी आणते ती. मग त्याच्यानंतर मी अशी टाळी घेतली आणि खाली पडलो, चड्डीत पाय अडकून शेना, अँगल होता स्टेजचा, त्याच्यावर पडलो मी.
कुठल्या गावात झाली?
पुणे जिल्ह्यात झालं, पुणे जिल्ह्यात झालं.
आता काय सांगितलं डॉक्टरांनी, काय सांगितलं?
डॉक्टरनं काही तर माझं ऑपरेशन केलं, मला रॉड टाकल्या, तर योजनेत बसलोय, दुसरं काय नाही.
बरं,
पण दुसरं काय अनेक चालूच आहे आपल्या इकडे तिकडे योजना. डॉक्टरने सांगितले महिनाभर थांबा. आज 8 तारखेला झालं माझं ऑपरेशन. हे नट बोल्ट टाकले ती मला, परंतु मला कोणी काय मदत नाही दिली, काय नाही, ती कोणाला मागायची पण नाही.
त्यावेळेपासून घरीच आहे?
मी घरीच आहे बसून शिना. मला मग जागरण गोंधळाच्या पार्ट्या येते, त्या तमाशाची येते त्या, पण मी मला कापडच घालता येत नाही, ते मी निवांत घरात बसून आहे.
किती अवघडच आहे बघा, म्हणजे जगाला हसवायचं पण आपलं दुःख कोणाला सांगायचं तर घरात बसून राहायचं. इतकी दुर्दैवी कथा कलाकाराच्या जीवनामध्ये येऊ शकते. जी ॲक्सिडेंट झाला त्यांचा, 5-6 माणसाचं कुटुंब आहे आणि कमवणारा एकटा कलाकार, तोही अपघात झाला, हात मोडला, पायात हाताच्या खुब्यामध्ये रॉड टाकलेत, एवढं मोठं ऑपरेशन झालं आहे. आणि जर कुणाला हे सगळं बघून जर कलाकाराला तुम्हाला मदत करावी वाटत असेल, गोविंद पाटोळे यांना, विनोदाचा बादशाह गोविंद पाटोळे यांना जर मदत करावीशी वाटत असेल तर तुम्ही 9325284658 हा त्यांचा मुलाचा विजय गोविंद पाटोळे यांचा नंबर आहे. या नंबरवरती फोनपे, गुगल पे करू शकता आणि त्यांना आर्थिक मदत करू शकता. नंबर तुम्हाला आणि एकदा सांगतो, 9325284658, विजय गोविंद पाटोळे या नंबरवरती फोनपे करून आपण मदत करू शकता.